तोडकर साहेब, जय शिवराय सर.
हां, जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, एकंदरीत नोव्हेंबर महिन्याचा अंदाज द्या सर.
हे पहा, आता पाऊस गेला आहे आणि थंडीला पण ठिकठिकाणी सुरुवात झाली आहे.
हो हो.
हां, आणि आता त्याच्यामुळे पावसाचं काही टेन्शन राहिलेलं नाही आहे. फक्त 4-5 जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रभाव आहे. त्यामध्ये आपण कोल्हापूर, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा याचा समावेश केलेला आहे.
हां.
आणि या भागामध्ये 7 तारखेपर्यंत वातावरण खराब राहील, त्यामुळे निश्चिंत राहा.
बर बर. किती दिवस राहणार आहे सर त्या जिल्ह्यात पाऊस?
आता हे फक्त उद्याचे दिवस आहे त्यांच्या परिसरामध्ये, कोल्हापूरसारख्या ठिकाणी, सोलापूरसारख्या ठिकाणी. बाकी त्यांना सुद्धा तो त्रास नाही आहे. आणि बाकी 80% महाराष्ट्रातला पाऊस आज गेलेला आहे
बर बर.
आणि राहिलेला 20% भागातला पाऊस उद्या जातोय.
हं,
पण खानदेशला कालपासून पाऊस कमी झाला आहे, मराठवाड्याला कमी झाला आहे, विदर्भालाही 100% कमी झाला आहे.
हं,
आता थंडी पण सुरू झाली त्या भागाकडे. जसं सांगितलं तुम्हाला की उत्तरेकडनं थंडी प्रवाह वाढील आणि ती थंडी पण सुरुवात झाली.
हं.
अजूनही याच्यापेक्षा मोठी थंडी आहे. जसं एक दिवस थांबा उद्याचा, ती पण थंडी पाहायला परवा तुम्हाला.
बरं बरं. यंदा
आता पाऊस नोव्हेंबर महिन्यामध्ये बघायला गेलं जसं दिसतच नाही मॉडेलनुसार सुद्धा, आणि परिस्थिती 21 पासून थोडी ढगाळलेली होणार आहे.
बर.
त्यामध्ये बारीक सारीक पाऊस होईल, पण जास्त काही भीती नाही त्याच्यामध्ये. त्या जिल्ह्यांची नावंसुद्धा आपण दक्षिण आणि दक्षिण मराठवाडाच बघितला आहे, म्हणजे लातूरचा, नांदेडचा, सोलापूरचा, सांगलीचा. इकडे विदर्भाला, मराठवाड्याला फारसा त्याचा त्रास नाहीच, म्हणजे पाऊसच नसल्यास जमा आहे. तसं 10% 5% ठिकाणी होत असतो कोकण किनारपट्टी भागांमध्ये, पण आता अशी पावसाची परिस्थिती नाही आहे 1.5 महिना तरी,
हं. म्हणजे 21 तारखेपासून म्हणजे ढगाळ हवामान काही भागात समजा राहते.
1.5 महिना परिस्थिती नाही आहे. हां,
बरं बरं बरं.
चालेल, ठेवू का?
ओके, धन्यवाद सर.